बिग बॉस मराठीच्या नवीन पर्वाला सुरुवात झाली आहे. बिग बॉस मराठीच्या घरातील आजचा चौथा दिवस. आज बिग बॉस मराठीच्या घरात रंगणार आहे टास्क. आज निक्की आणि अंकितामध्ये वाद झालेला पाहायला मिळणार आहे. बिग बॉसने दिलेल्या टास्कमध्ये टेबलवरील वस्तू उचलून आपल्या टीमसाठी खेळायचं आहे. निक्की विरुद्ध टीममध्ये असल्यामुळे ती अंकिताला ती वस्तू उचलू देणार नाही अशी तिची भूमिका असते. तेव्हा निक्की अंकिताच्या मध्ये मध्ये येते आणि टास्क होण्याआधीच त्या दोघांमध्ये राडा झालेला पाहायला मिळणार आहे. अंकिता निक्कीपासून लांब जात तिला बोलते, पाडापाडीचा गेम मला खेळायचा नाही, तू माझ्यापासून लांबच राहा. निक्की मध्ये मध्ये येते आणि अंकिता तिला बोलते, मी तुला उचलून मागे टाकेल. तेव्हा निक्की बोलते, उचलून मागे टाकून तर दाखव, मग मी माझे हात चालवेल. अंकिता बाजूला निघून जाते. तेव्हा निक्की तिथे तिच्या मागे मागे जाते. त्यामुळे अंकिता तिथून निघून जाते आणि रडायला लागते. आज टास्क सुरू होण्याआधीच निक्की आणि अंकितामध्ये राडे पाहायला मिळणार आहेत. बिग बॉसच्या नवीन आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.